नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये 90 टक्क्याहून अधिक मतदान होण्यासाठी सर्वच घटकांनी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे मत मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी व्यक्त केले. ते शिरोली इथल्या शिरोली हायस्कूलच्या प्रांगणामध्ये आयोजित मतदान जनजागृती मानवी रांगोळी प्रभात फेरी उद्घाटन प्रसंगी बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या शिरोली हायस्कूलच्या प्रांगणामध्ये भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान निपक्षपणे आणि नैतिकतेने व्हावे यासाठी शिरोली हायस्कूल, विविध शाळा, हातकणंगले मतदारसंघ स्वीप समितीच्या माध्यमातून मानवी रांगोळी, प्रभात फेरी आणि पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. हातकणंगले इथल्या रामराव इंगवले हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून उत्कृष्टपणे मतदान जनजागृती केली. सदर कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, प्रभारी प्राथमिक शिक्षणाधिकारी अनुराधा मेहत्रे, हातकणंगले तहसीलदार कल्पना ढवळे, पंचायत समिती हातकणंगले गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी, गट शिक्षणाधिकारी जगन्नाथ पाटील, सहाय्यक नोडल अधिकारी इम्तियाज म्हैसाळे, नागाव केंद्रप्रमुख कृष्णात पाटील आदी उपस्थित होते. शिक्षकांनी अतिशय परिश्रमातून विद्यार्थ्यांची मानवी रांगोळी तयार केली होती. या कार्यक्रमात मानवी रांगोळीच्या माध्यमातून मतदारांना "I will vote, vote India", SVEEP निवडणूक आयोगाचे चिन्हातून मतदान जनजागृती करण्यात आली. त्याचबरोबर खाजगी आणि जिल्हा परिषदेच्या शाळांच्या विद्यार्थ्यांच्याकडून त्यांच्या आई वडिलांना पत्र लिहून मतदान करण्याची विनंती करण्यात आली. मान्यवरांचे हस्ते स्वीप नामोल्लेख असलेल्या अक्षरे फुग्यांच्याद्वारे अवकाशात पाठवून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून मतदान जनजागृती रॅली फिरून पुन्हा हायस्कूलच्या प्रांगणात येऊन विसर्जित करण्यात आली. यावेळी एस कार्तिकेयन यांनी नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करावे आणि लोकशाही बळकट करावी, विद्यार्थ्यांनी आपल्या नातेवाईक आणि कुटुंबाला 100% मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करावे असे आवाहन केले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सहाय्यक निवडणूक अधिकारी शक्ती कदम यांनी आपल्या मनोगतातून मतदारांना अधिकाधिक मतदान करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे संयोजन शिरोली हायस्कूल शिरोली आणि नागाव केंद्रातील सर्व शाळांनी केले. एस. एम. होगाडे यांनी मानवी रांगोळीचे रेखाटन केले होते. यावेळी सुरेश पाटील, कृष्णात खवरे, मुख्याध्यापक M S. Swami, S. S. Bhadekar, R. S. Patil, R. M. Marapure यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, अंगणवाडी सेविका, शिक्षक उपस्थित होते.
धागा हो.
अरे, धागा हो म्हणजे काय?
म्हणजे भारतीय संविधानाने दिलेल्या मतदानाचा हक्क प्रत्येक
पुणे मॅडम यांच्या मार्गदर्शनातून सादर करीत आहे एक दमदार पथनाट्य. पथनाट्याचे नाव आहे मतदार जनजागृती पथनाट्य. मतदार जनजागृती पथनाट्य. मतदार जनजागृती पथनाट्य.
मतदार म्हणून नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा.
मार्गदर्शनाखाली या 278 हातकणंगले विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडणार आहे. ते शक्ती कदम.
आज जगातील सर्वात मोठा निवडणूक आज सुरू झालेली आहे आणि काही ठिकाणी आज मतदान पण सुरू झालेली आहे. 101, 102 ठिकाणी आज मतदानाला पण खूप चांगला ऑपॉर्च्युनिटी भेटलेली आहे. आणि अगोदर आम्ही आमच्या संदीप शिंदे साहेब आणि आमच्या संजय शिंदे साहेब सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरमध्ये अगोदर मागच्या निवडणूक
40 हातकणंगले लोकसभा मतदारसंघ, 278 हातकणंगले विधानसभा मतदारसंघ स्वीप समिती शिरोली.
उपक्रम आपण हातकणंगले तालुक्यामध्ये करतोय. तसेच आपण पोस्टर स्पर्धा घेतलं तर आपण एक 8-10 दिवसापूर्वी.
कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपल्या मतदारसंघामध्ये मतदानाची जी टक्केवारी होती ती मागच्या इलेक्शन
स्वागत करतो. याचबरोबर माननीय एस कार्तिकेयन साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांचे या ठिकाणी
.80. आणि हे मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी विविध कार्यक्रम सुरुवातीपासून घेतलेली आहेत स्वीप अंतर्गत. तर आमच्या कोल्हापूरमध्ये प्रत्येक मुलांनी त्यांच्या आई वडिलांना पत्र लिहिलं की तुम्ही जा आणि मतदान करा म्हणून. आज तुमच्या मार्फत आज आणि होणाऱ्या आता प्रभात फेरी मार्फत खूप मोठ्या प्रमाणे आपण जनजागृती करणार आहोत आणि पुढे जाऊन सुद्धा आणि जनजागृती करणार आहोत, जेणेकरून कोल्हापूरमध्ये 90 टक्क्याच्या वरी या निवडणूकमध्ये मतदान करायला पाहिजे. त्यामुळे विविध ठिकाणी आता कार्यक्रम झालेली आहेत आणि मला खात्री आहे की फक्त आज प्रभात फेरीवर थांबू नका. तुम्ही आज घरी जाऊन तुम्ही आई वडिलांना सांगा की येणाऱ्या 7 मेला तुम्ही जाऊन मतदान करा म्हणून सांगू द्या. आणि ते खूप कारण सांगू शकतात, ऊन जास्त आहेत, मी जाऊ शकत नाही आणि आज एकच दिवस सुट्टी भेटला, मला थोडा आराम करायचे, असे खूप कारण सांगू शकतात. पण तुम्ही त्यांना आश्वासन करून, मोटिवेट करून तुम्ही पोलिंग स्टेशन पर्यंत पाठवून त्यांनी मतदान करावं सांगावं लागेल. आणि मला खात्री आहे की तुम्ही करणार आहेत. आणि मला परत हे सांगायचे की या येणाऱ्या निवडणूकमध्ये 100% कोल्हापूरमध्ये 47 आणि 48 दोन्ही पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 90%च्या वर मतदान होईल.